नमस्कार, आपण पाहतात Pandhari Sanchar न्यूज चॅनल. विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरातील प्रस्तावित पंढरपूर कॉरिडॉर प्रकल्प आणि वाणिज्य संकुल आराखडा विरोधात जनतेचा आक्रोश काल प्रत्यक्षात उसळला असून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवतीर्थावर झालेल्या निर्धार मेळाव्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. बाधित नागरिक, व्यापारी, वारकरी, महिला व युवक वर्गांच्या उपस्थितीने परिसर गजबजून गेला होता. या मेळाव्याचे आयोजन तीर्थक्षेत्र बचाव समिती आणि वारकरी संप्रदायाच्या पुढाकाराने करण्यात आले होते. उपस्थितांनी नो कॉरिडॉर असा नारा देत प्रशासनावर तीव्र रोष व्यक्त केला. वक्त्यांनी कॉरिडॉर प्रकल्पामुळे भाविक सेवा, वारकरी परंपरा आणि स्थानिक व्यापाऱ्यांवर गंभीर परिणाम होणार असल्याचा इशारा देत प्रशासनावर असूड ओढला. मेळाव्यातील वक्त्यांनी स्पष्ट केले की विकासाच्या नावाखाली श्री क्षेत्र अस्मिता हरवली जात आहे आणि जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याचबरोबर मोबदला प्रेमी बी टीमवर देखील रोष व्यक्त करण्यात आला. पंढरपुरातील कॉरिडॉर प्रकल्पाच्या विरोधात बाधितांकडून वज्रमूठ आवळली असून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरातील अनेक पुरातन वास्तू, ऐतिहासिक वाडे, मठ, मंदिरे आणि समाधीस्थळे पाडण्याचा शासनाचा घाट ओळखून नागरिक, वारकरी व व्यापारी वर्ग एकवटला आहे. या प्रकल्पामुळे पंढरपूरची ओळख, वारकरी परंपरा आणि संस्कृतीचा वारसा धोक्यात येणार असल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. पंढरपूर हे केवळ तीर्थक्षेत्र नसून श्रद्धेचा श्वास आहे आणि या भाविकतेला धक्का पोहोचेल असा कोणताही विकास पंढरपूरकरांना मान्य नाही, असे स्पष्ट करत प्रकल्पाच्या ठाम विरोधात असल्याची भूमिका मांडण्यात आली. यावेळी समोर बसलेल्या नागरिकांनी जो बाधित के हित की बात करेगा वही पंढरपूर पे राज करेगा अशी घोषणा देत आगामी काळात राजकीय परिणामही होणार असल्याचे संकेत दिले. या मेळाव्यातून कृती समितीने सर्वपक्षीय सभेची घोषणा करत राजकारण नव्हे तर बाधितांना न्याय मिळवून देण्यासाठी भक्कम पाठिंब्यासाठी पुढाकार घेण्याचा निर्धार व्यक्त केला. मंदिर परिसरातील बाधित मतदार हे चार ते पाच वॉर्डमध्ये विभागले गेले असून मंदिर परिसरातील मालक, भाडेकरू, कामगार व परिसरातील उपजीविका करणारे अनेक मतदार पंढरपूर पंचक्रोशीतील मतदार आहेत. त्यांचा रोष आगामी नगराध्यक्ष निवडणुकीत उमेदवारांना फटका देऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. यासारख्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Pandhari Sanchar या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.